रामकृष्ण हरी मंडळी, तर मी आज एक गवळण म्हणून दाखवणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची ही गवळण आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांनी या गवळणीच्या माध्यमातून खूप सारं भाव यात व्यक्त केलेलं आहे. आज गवळण अशी आहे, याती कुळ माझी गेले हरोपोनी, श्रीरंगा वाचुनी आणून येणू, किती व शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रातली. तर ही गवळण आज मी माझ्या स्वरात मी म्हणून दाखवणार आहे, तर तुम्ही ती ऐका. या ते कुळ माझे गेले हार पोनी, या ते कुळ माझे गेले हार पोनी, श्रीरंगा वाचुनी आणो नेने, श्रीरंगा वाचुनी आणो नेने, किती वशिकवाल मज वेळू वेळा, किती वशिकवाल मज वेळू वेळा, किती वशिकवाल मज वेळू वेळा. तया गोवळा रातलिये, मी तया गोवळा रातलिये, किती वशिकवाल मज वेळू वेळा, किती वशिकवाल मज वेळू वेळा, किती वशिकवाल मज वेळू वेळा. भोग भोगणे माती नाही चाड, अष्टभोग भोगणे माती नाही चाड, भक्ती प्रेम गोड लेईल गमाये, भक्ती प्रेम गोड लेईल गमाये, किती वशिकवाल मज वेळू वेळा, किती वशिकवाल मज वेळू वेळा, किती वशिकवाल मज वेळू वेळा. रखुमा देवीवर जीवीचा जिवाळा, बाप रखुमा देवीवर जीवीचा जिवाळा, काही केल्या वेगळा न वेग माये, काय केल्या वेगळा न वेग माये, किती वशिकवाल मज वेळू किती व शिकवाल मज वेळोवेळा, किती व शिकवाल मज वेळोवेळा. तया गोवळा रातली ये मी तया गोवळा रातली ये, किती व शिकवाल मज वेळोवेळा, किती व शिकवाल मज वेळोवेळा, किती व शिकवाल मज वेळोवेळा. रामकृष्ण हरी.